हाय, नमस्ते, राम राम जी. ऋषी हाय कर दे ना बाई.
हाय.
चला या जेवायला. स्वयंपाक झालेला आहे मस्तपैकी.
अरे खूप सकाळी.
फ्लावर केली, त्यात टमाटर नव्हतं.
हम्म.
ह्या का मस्त भाजी बनवलेली आहे फ्लावरची, दिसते का फ्लावरची भाजी आणि रोट्या.
ना काय नाही.
आज आहे ना मी व्हिडिओ टाकलेला नाहीये. सकाळी आपण बनवलं होतं चिल्ल. चिल्ल म्हणजे बेसन पोळी, बेसन पोळी.
बेसन.
त्यात मीठ जास्त झालं, काय करू लक्षच नाही.
हम्म.
नीट नीट कर मंदिर में टेक दे रे.
रोटी तर देतो.
हा हा मस्त वाटतंय गाड्या, भूक लागलेलं आहे भाकरीन ते बघून. हा का मस्त अशा गपकेची गपके दोन भाकरी बनवल्यात बघा, ताज्या ताज्या मस्त. हा का काय रे धुमा की काय करीस नाही, दूर पण हम्म दूर पण निघत असेल बघा. गरम गरम. आज काही व्हिडिओ मी दाखवलेला नाही तुम्हाला ह्याचा. दिसत नाही रे, दिसतंय ना? हा का गरम गरम आहेत बघा भाकरी, कशा भाकरी बनवल्यात हे.
हम्म.
हा आणि तशाच गरम बनवल्यात मी. ह्या का गरम आहेत. आणि तशाच गरम बनवल्यात मी रोट्या. हा का रोट्या दिसतात का? का
हा दिसतंय.
नाही, गरम धुमाना दिखता हे का. रोट्या रिशूसाठी बनवल्यात आणि माझ्यासाठी बनवल्यात ज्वारीची भाकरी.
भाकर.
तर आजचं आपलं हे बघा असं जेवण आहे. हा तर या जेवायला सगळ्यांनी. आता मी ऋषीला जेवायला वाटती आणि तसंच मी पण आता जेवणार आहे. फ्रीज में कुछ रखा है ऋषू?
मला नाही
नाही, फ्रीज मध्ये काही नाहीये, कारण मंदिरामध्ये ना ठेव पहिलं तर तू भोग.
ठेवणार एक दे की मला.
तर असं ऋषूचं हे बघा ताट वाढलेलं आहे.
कोशिशी.
हा का हा का ऋषीचं ताट आहे बरं का हे. हे तर या सगळ्यांनी जेवायला आहे बघा
मस्तपैकी एक जेवायला.
मस्त पैकी या जेवायला. कोबीची भाजी, नाही कोबी नाही रे, फ्लावर, फ्लावरची भाजी मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून फ्लावरची भाजी बनवलेली आहे.
कोण
हा रोट्या बनवल्यात गरमागरम आणि बेसनाचं चिल्ल पण बनवलं आहे बघा इथं. तर हे असं आजचं जेवण आहे. आणि मी वाटते ऋषीला. ऋषू तसळासारखा पच्छेना ऋषू तसळा करते परत.
कसं चमकतोय.
हा उचल बाहेर धरती ना तो. तर ह्या का असा मस्त पैकी मी जेवण वाढती. मंदिरात भोग लावायचा आहे, हात पण दोन्ही आहे.
तर का असं मंदिरामध्ये भोग लावायचा आहे. हे मंदिरातला आपला भोग ऋषी ठेवतोय. हा दो हात चांगला. तर कालचा व्हिडिओ आहे ना, मी काय टाकलं नाही तुम्हाला. काल व्हिडिओ काय नाही टाकला, सांगू का? सांगू का? सांगते थांबा. <laughs> खुशखबरी आहे. खुशखबरी काय आहे ना ते आता ऋषी आल्यावर सांगू आपण. <laughs> हसतोय <laughs> हसतोय ऋषी.
मेरे आने के बाद क्यों सांगायचे?
म्हणतो म्हणतो मी आल्यावर का सांगायचं, मग मी पहिलेच सांग.
माझ्या आल्यावर कशाला? हम्म. मी ते सांगणार आहे.
मंदिर भगवान जी कर लियो स्वीकार जो भी है.
मी अलग तर सांगणार आहे थोडं करना मला शरम आवे, मला शरम आती.
चला मी पण घेते वाढून जेवायला. लोणचं दे रे जरा, आज लोणचंच खाऊ दे. मस्त आंब्याचं लोणचं आहे. आणि मी पण वाढून घेतलं बाबा आता जेवण अगदी ओके मध्ये. ऋषी म्हणतोय मला बोलूनच का सांगणार आहेस मम्मी तू?
मला शरम आती.
हे माझं जेवण, ज्वारीची भाकरी आणि बेसनचा चिल्ला पण घेतलेला आहे आणि फुलावरची भाजी पण घेतलेली आहे.
हे पाणी चालू कर राखे,
बघा आपली भाकरी ज्वारीची. हा
पाणी चालू कर राखे ना.
नाही कर्या आता काय करतो, आंघोळ करतो काय? पाणी नंतर चालू कर गरम.
तो चालू कर दिए मैं फिर मैं ठा दिए बाद में वो चार बजे.
लोणचं आज लोणचं लई दिवसातून खाऊ वाटलं, मस्त तोंडाला पाणी सुटलं बघा. लोणचं लोणचं बघून तोंडाला पाणी सुटलं. हे बघा दिसलंय का?
मी बसू का?
नोर बैठ जा. कुठे रे हे के ते कॅमेरा दिसत नाही रे, क्लिअरी म्हणणं कुठं आहे. पण हे लोणचं आंब्याचं आहे बरं का.
ओ ठीक है. हाँ
बोटाला लागले मस्त पैकी. ये जेवायला सगळ्यांनी. हम्म
हम्म, बढ़िया है.
मस्त. तर चला आता आम्ही जेवण वाढून घेतले, आता आम्ही करतोय सुरुवात जेवायला. तुम्ही पण या, भरपूर आहे, भरपूर आहे.
मैं तो खाऊं हूँ,
हम्म बोलव रिशू जेवायला.
मैंने सोना है. हाय, या सगळे जेवायला कुठे आहे? हा, या सगळे जेवायला.
<laughs>
आज मम्मीवर लय प्रेम आलंय, लय प्रेम आलंय.
कहू
आज मम्मीवर लय माया आली.
क्यों कहू शेषी ना मैंने कुछ ना है.
सांगते ना की हो. हम्म ज्वारीची भाकर खायच्यावरच.
हम्म.
हा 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 का माहिती का चारलंय?
हम्म?
कारण आहे ना, कारण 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 असं आहे ना, घास असा घास आहे ना, असा घास आज ऋषीने चारलाय.
नाही का नाही काय नाही.
आणि काल आहे ना मी तिकडे गेलते ना, तिकडं तिकडं कुठं कॅमेरा कॅमेरा बघा कुठं.
कुठं कुठं कुठं
हम्म सांगते ना, असा घास भरवून असा घास घेतला आणि असा हम्म माझ्या तोंडात भरवला घास. कोणी भरवला? आज तर ऋषीने भरवलाय. हम्म काल भरवला ऋषी, काल भरवलाय ऋषीच्या बायकोने.
लाईट गई. हम्म.
हा काल मी ऋषीचं लग्न ठरवून आली. आणि एकट्या ऋषीचं नाही, एकट्या ऋषीचं नाही ठरवलं. सोने पे सुहागा.
हाय या सगळे जेवायला.
दोघांचं पण ठरवून आली. हम्म रोहनचं पण आणि ऋषीचं पण. काय मस्त जेवण लागायला लागलंय वा.
एक नंबर,
कारण आता मी खुश आहे. लवकरच आपल्या घरात कोणतरी अजून येणार आहे स्वयंपाकावाल्या, दोन दोन.
एकच नंबर,
हम्म
एकच नंबर.
छान झाले ना.
हम्म.
काल रोकाचा रोका रोक्याचा कार्यक्रम केला. व्हिडिओ पूर्ण बनवल्यात, मोठे मोठे व्हिडिओ बनवल्यात, पण आताच नाही टाकणार. का नाही टाकणार माहितीये का? आता ते पोरीवाले कसे आहेत कसे नाही काय माहित, त्यांना ऐतराज असेल की बाबा तुम्ही असं चॅनलवर नका हे ते. बघू आपल्या घरात आल्याच्या नंतर आपले सुना होऊन आल्या ना मग तर आपण रोज टाकू. पण तवर त्यांचीच पोरी आहेत अजून, आपल्या सुना व्हायला अजून टाइम आहे है ना. त्याच्यामुळं तर ह्याच गोष्टीवर आहे ना. आणि सुना एक नंबर, लय भारी दोघी पण. ऋषीची आहे थोडीशी, <laughs> हाईटनी ऋषीची एवढी येते बघा खांद्याला, ऋषीच्या हाईटनी कमी आहे जरा. आणि रोहनची ना इथं येते, रोहनच्या इथं इथं कानाला, रोहनची उंच आहे, नाक बीक सगळं. आणि आहे ना एकीचं नाव आहे
हम्म.
काय? हो, तू सांग ऋषी नाव काय.
मला ना बेरा.
<laughs> अच्छा, रोहनच्या बायकोचं सांग, रोहनच्या बायकोचं सांग.
मला बी ना बेरा. प्रीती.
हा आ
प्रीती. प्रीती.
आम्ही ऐकलं नाही बाबा, नीट सांग क्लिअर, तोंडातलं घास खाऊन.
प्रीती.
प्रीती. रोहनच्या बायकोचं नाव आहे प्रीती. हम्म हा, बारके सुनच जे रोहन आहे ना आपला बारका, त्याच्या बायकोचं नाव आहे प्रीती. लहान आहे रोहन आणि सून पण ती लहान. आणि जे ऋषी हे आहे ना आपला ऋषी, हे आहे मोठा, आणि ह्याच्या बायकोचं नाव मी सांगते. हा, मी सांगते कारण मी गेलते बघायला, कारण मी पसंत केल्यात, माझ्या पसंतीने आल्यात. हा, ह्यांनी तर अजून नीट बघितल्या पण नाहीत, कारण आमच्याकडे हरियाणामध्ये ना, पहिले थांबा तुम्हाला ह्याच्या बायकोचं नाव सांगते.
ना.
ह्याच्या बायकोचं नाव आहे पूजा. पूजा. हे जे बायको जी मोठी आहे ना ती आपली पूजा सून, आणि जी बारकी आहे ना तिचं नाव आहे प्रीती. असं. आणि आहे ना इकडे हरियाणामध्ये ना पोरगा पोरगी एका मिरीला बघत नाहीत, पहिलं लग्नातच ह्यांची गाठभेट होणार आता. कारण ऋषी रोहनला ना बघायला त्यांचे घरचे आलते, आई वडील, आई वडील चुलता चुलती हे सगळे आलते गाडी भरून. त्यांनी ह्यांना पसंत केलं पहिलं, ऋषी रोहन लगेच पसंत आले दोघं पण. हा, आणि अजून त्या सगळ्यात गोष्ट एक अजून तुम्हाला सांगायची, ऋषी रोहन आपले सख्खे भाऊ आहेत आणि तशाच त्या दोघी सख्ख्या बहिणी आहेत, म्हणजे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा, आणि हे सख्खे भाऊ सख्खे साडू भाऊ होतील, साडू भाऊ आहे का नाही? मस्त केलं ना? हा, मी चांगलं केलंय, मस्त केलंय, छान केलंय काम केलंय का नाही? हा, मग त्यांनी आहे ना ह्यां येऊन पोरांना रोका करून गेले, म्हणजे हा पसंत आले त्यांना पोरं ऋषी रोहन दोघं. त्याच्यानंतर मग आम्ही काल आम्हाला बोलवलं त्यांनी, शुक्रवार होता ना काल, तर काल आम्हाला बोलवलं. आणि व्हिडिओ लई आहेत बरं का, मी व्हिडिओ लय लय केलेले आहेत, पण ते आत्ता नाही बरं का, जेव्हा आपले लग्न ठरेल ना, म्हणजे तारीख वगैरे होईल ना, आणि तारीखसाठी पण हे पण सांगते मी, त्यांच्याकडनं मी टाइम घेतलेला आहे एक वर्षाचा मी घेतलाय, कारण आपल्या घराचं काम राहिलेलं आहे, है ना, घराचं काम, फरशी, प्लास्टर दरवाजे राहिलेत लावायचे. तर त्याच्यामुळे त्यांचे तर ते तर म्हणतात आमच्यासाठी तर ना आम्ही सगळी तयारी करून ठेवली पोरींची मुलींची. तुम्ही जेव्हा म्हणसाल ना एक महिन्याने म्हणा, दोन महिन्याने, पंधरा दिवसांनी म्हणलं तरी आमची तयारी लग्न करायची. पण मी म्हणलं की आमची आत्ताच तयारी नाही, म्हणलं आम्हाला अजून एक वर्ष द्या, कारण आमचं घराचं काम राहिलेलं आहे. तर म्हणले ठीक आहे तुम्ही घ्या एक वर्ष, पण त्याच्या त्याच्या आधी म्हणले की आमच्या पोरींना तुम्ही या बघायला. आता आम्ही बघितलं, आम्हाला पसंत पडली दोन्ही मुलं, की नेचर चांगलं आहे बाबा, काम धंदा करतात पोरं, एक व्यसन नाही इथलं, एवढं सुद्धा नाहीये, एवढं सुद्धा कशाचं व्यसन नाही, काय नाही, पोरं मस्त छान यांचं म्हणजे आपल्या पोरींचं फ्युचर दिसलं ना पुढचं चांगलं त्यांना, की बाबा पोरं माझ्या पोरी चांगल्या राहतील सुखाच्या सुखाने या घरात. दोन बहिणी आहेत त्या आणि हे दोन भाऊ आहेत. हा तर चालेल म्हणलं. मग आम्हाला त्यांनी टायमिंग दिला कालचा, ते आहेत ना रविवारी आलते, रविवारच्या नंतर त्यांनी आजचा टायमिंग दिला कालचा आम्हाला शुक्रवारचा, म्हणजे चार पाच दिवस मध्ये गेले गॅपमध्ये. तर त्यांचं हेच चाललं होतं, बाबा तुम्ही आला तर तुम्हाला पसंत पडत, तुम्ही बघा पहिलं पोरी. आम्ही गेलतो. मग जे दिवशी हे पोरांना बघायला आलते ना ऋषी रोहनला, त्या दिवशी त्यांनी फोटो दिले, ते फोटो दाखवले होते पोरींचे. तर फोटोमध्ये तर आता पावडर फेवडर ते लाली लिपस्टिक लय चाललंय आजकाल. मी म्हणलं नॅचरल असे जे नॉर्मल आहेत ना, जे साध्या पोरी बिना मेकअपच्या बघून यायच्यात म्हणलं. म्हणलं सांगितलं त्यांना, म्हणलं काय मेकअप बिकअप काय चढू नका काय नका म्हणलं, जशा आम्हाला पोरी असतील ना घरात तशाच दाखवा म्हणलं. हा मग आम्ही गेलो काल, मी, माझ्या शेजारची वहिनी, भाऊ, माझा दीर, माझे जाव, माझ्या दिराची पोरग आणि माझ्या भावाचं एक पोरग आणि एक पोरगी, आणि एक जे ज्याने हे मध्ये मध्येच ते होता ना, म्हणजे ना का ते आता इकडे हरियाणामध्ये तर बिचोला म्हणतात, तर ते मध्यस्थी जे करतात ना की बाबा ह्याने आणलं मागणं, की बाबा तुमच्या पोरीला मागणं आणलंय मी, असं ते मध्यस्थी होता ना, ते पण होता काल संग. मग आपण पण मस्त गाडी करून गेलतो. हम्म ते गाडीचा व्हिडिओ पण हाय, पण मी दाखवल नंतर व्हिडिओ तुम्हाला, मी सगळा व्हिडिओ केलेला आहे. हम्म मग गेलो आम्ही, जशा आहेत ना पोरी जशा आहेत तशाच त्यांनी पुढे उभ्या केल्या आमच्या, उभ्या केल्या. मग त्यांना विचारलं नाव, एकीने सांगितलं पूजा नाव आहे माझं. हा शिक्षण किती, तर म्हणली नाव पूजा आहे, दहावी शिक्षण झालंय, शिवण क्लास येतंय म्हणली, ब्युटी पार्लरचा कोर्स केलेला आहे म्हणली, दोन कोर्स केला, एक ब्युटी पार्लर शिवण क्लास. मग तिची बहीण आली प्रीती, जी रोहनला करायची आपल्याला, तिची बहीण आली मग प्रीती, तर तिला विचारलं हा बाई कितवी शिकली तू काय, तर ती म्हणली मी शिकले बारावी, माझी झाली आहे बारावी आणि शिवण क्लास आणि ब्युटी पार्लर, म्हणजे दोन्ही क्लास तिने दोघी बहिणींनी दोन्ही दोन्ही क्लास त्यांचे कोर्स झालेले आहेत. हा आणि तिने एकीने बारावी केली बारकीने, आणि मोठीने केली दहावी, आणि ऋषी रोहनने केलेली आहे दहावी, फक्त दहावी.
पण ह्यांची नोकरी म्हणजे कामधंदा सगळे जिथले तिथे आहेत ना, तर ते म्हणले काय नाही आम्हाला आठ. तर मग मी म्हणलं पुरींना मी पुढं जर त्यांचं असेल म्हणलं तर पुढं आपण शिक्षण देऊ अजून. हा पण पुरी पसंत आल्या बरं का, बघताच बघताच जसं की हे पावडर फिवडर मेकअप शिपक काही नव्हतं, अशा नॉर्मल पुरी आणि अशा नाजूक छान वाटल्या मला. मी तर लगेच म्हणलं माझ्याकडनं तर ओके म्हणलं. मग माझे जाव माझे दीर त्यांनी अजून काय काय विचारलं, सगळं विचारपूस केली त्यांनी. मग वट्या भरल्या पोरींच्या नाही का, ते रोक्का करतात आमच्याकडे, रोक्यामध्ये ना एक ड्रेस ड्रेस तुम्हाला दाखवला होता बघ, मी काल घेऊन आलते एक पिवळा आणि एक गुलाबी ड्रेस, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाय. पोरींसाठी ड्रेस आणला होता. मी म्हणलं की काहीतरी खुशीची बात आहे, जर पक्क झालं तर मी तुम्हाला जरूर सांगेल. तर काल सगळं पक्क झालेलं आहे. आणि त्या पोरीला जे ड्रेस आणले होते, ड्रेस, नारळ, एक मिठाईचा डब्बा, एक डझन एक एक डझन केळं, म्हणजे केळी फ्रूट, ते मग त्यांच्या वटीमध्ये घातलं, त्यांचं तिलक केलं तिलक केलं आणि मग आम्ही असं डोक्यावर हात ठेवलं आणि म्हणलं आता आमच्या पुरी झाल्या, ह्या पुरी झाल्या आमच्या म्हणलं. आता पोरांना त्यांनी काय फक्त बघून गेलं, त्यांनी काय आपण अजून असं त्यांनी डोक्यावर हात नाही ठेवलेला पोरांच्या. ते म्हणले होते पहिले तुम्ही पुरी बघा, तुम्हाला पसंत आलं तर तुम्ही डोक्यावर हात ठेवा आणि आमची म्हणा. तर आता आम्ही आमची आपला आम्ही आमची म्हणून आलोय. आता हरियाणामध्ये रिवाज आहे बरं का ह्यो. आणि हा पोरा पोरींनी अजून एका मेरीला बघितलेलं नाहीये, बघितले नाही, नाही फोनमध्ये बोलणं नाही, त्यांचे नंबर कुणाचे, नंबर आमच्याकडे कोणाचा आहे, ज्याने हे लग्न ठरवलंय ना त्याचा नंबर आहे. आम्हाला बोलायचं असेल तर त्याच्या थ्रू बोलायचं. पण आता मी काल पोरींना आपणा म्हणजे आपला करून आले ना, म्हणजे रोका करून आले ना मी त्या पोरींचा, तर त्यांचा नंबर पण आणलेला आहे. पण ती पोरं बोलणार नाही, मीच बोलत असते. ह्यांना म्हणलं रे बोला पोरींसंग, हा आम्ही नाही बोलणार ना, आम्ही नाही बोलणार असं करतात. पण पोरांना माझी पसंत त्यांना माहिती, मम्मीची चॉईस म्हणजे एक नंबर आहे बढिया. तर म्हणले मम्मी तुला पसंत आहे, म्हणलं हा बस. तर मग म्हणले आम्हाला पण पसंत आहे, असं झालं. तर आहे ना आता ती येणार आहेत, <clears throat> त्यांनी पण म्हणले तुम्ही सांगा केव्हा येणार आहे. हा म्हणले तुम्ही सांगा कधी येणार आहे. तर मग मी म्हणलं आत्ताच नाही म्हणलं, पोरांचा पगार बिगार होऊ द्या म्हणलं. <laughs> बरोबर आहे, जे जे रिअल आपली परिस्थिती ना ते सांगायला पाहिजे, हाय का नाही. तर म्हणलं आत्ताच नाही, जरा मी टायमिंग दिलेला आहे दहा अकरा तारखेच्या नंतरचा. तर त्या दिवशी येतील ना, त्या दिवशी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला येईल. दहा अकरा तारखेला बोलवणार आहे मी त्यांना अजून एकदा. मग ते असे करणार आहे बघा, थांबा दाखवते हा असा असा हात ठेवून जातील पोरांच्या डोक्यावर. हम्म मग आपली पोरं त्यांची झाली, त्यांच्या पोरी आपल्या झाल्या, म्हणजे असं हे इकडचा रिवाज. तर चला मस्तपैकी मी ड्रेस घेऊन गेलती आणि पोरी पसंत आल्या आणि छान आल्या. पोरी शिक्षण पण झालेलं आहे त्यांचं, लय नको आपल्याला तेवढ्याच तेवढ्या आहेत. जर शिकवायचं असेल तर इकडे शिकवू आपण. हम्म पण पोरी असे अगदी मस्त. ऋषी रो ऋषीची बायको ऋषी सारखीच आहे, सावळी. <laughs> ऋषीची सावळी आहे आणि रोहनची ना रोहन सारखी गोरी पान. हा, दोन आहेत मस्त. पण मला आहे ना दोन्ही सुद्धा एवढ्या मी येता येता असं वाटत होतं त्यांना आता काय आहे, पण चला झालं सगळं. आणि अई, माझं जेवण राहिलं. ऋषीने तर जेवण पण केलं. हा, केलं ते जेवण. तर चला आता मी जेवण करते आणि व्हिडिओ झालेला आहे चांगला एकूण वीस मिनिटाचा. बापरे, बाय. आणि सगळ्यांनी ये जेवायला. आणि आजचा व्हिडिओ बघा. मी आहे ना जे पण आपलं काही लाईफ मधलं असेल ना ते तुमच्या समोर सगळं शेअर करत असते. हा, बाकी आहे ना मला नाहीतर व्ह्यूज येत नाही, कोई सर सबस्क्रायबर करत नाही, कोण लाईक करत. मला दोन वर्ष झाले चॅनलवर, दीड पावणे दोन वर्ष झालं, कोणी सबस्क्रायबर नाही करत, कोणी लाईक नाही करत, कोणी व्ह्यूज पण येत नाही, काय नाही. पण बघा, कोणी बघत असाल तर सबस्क्रायबर करत जावा, करत जावा जरा. गरीबाकडे द्या लक्ष जरा तुम्ही आमच्याकडे सुद्धा. हम्म <laughs> तर चला जाऊ द्या. खरंच करा असं लाईक करत जावा, बघत जावा व्हिडिओ. आता पुढं पुढं मस्त आपल्या घरात सुना येते, सुना आल्याच्या नंतर बघू करू परत अजून पुढे सुद्धा आहेत व्हिडिओ. हा, तर चला आता सुरुवात आहे लग्नाचे व्हिडिओ फटाफट येतील असे मस्त बढिया बढिया. हरियाणामध्ये लग्न कसे करतात, काय करतात, आपल्या घरापासून सुरुवात लग्नाची. आणि बरात बरात
त्यांना जाणार.
<laughs> वरात वरात कशी असते, काय असते. हा, आमच्याकडे लेडीज जात नाही वरातीमध्ये. तर ते सगळं येईल लग्नाचं तुम्हाला. हा, हम्म बावीस एकवीस मिनिट वीस वीस मिनिट का घ्या घ्या.
बाय.
ह्याच गोष्टीवर काळजी सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना काल मी पुरी बघायला गेली, ती मला पसंत आल्या, ते तुम्हाला तिच्या पुढे मी शेअर केलेलं आहे. बाकी बघत जावा व्हिडिओ, बघत जावा. हा, बाय. घ्या सगळ्यांनी काळजी, जेवायला या आणि सगळ्यांनी खुश राहा.
बाय.